हिरोजीनं मांडलं नकाशाला अण्णाजीचा सांगावा आला.
पंत, तुम्ही मासाहेब, स्वराज्यातील रयत, फक्त यांच्या आग्रहाखातर आम्ही राज्याभिषेक करून देण्यास तयार झालो आहोत. म्हणून हा सगळा खटाटोप.
राज जगदीश्वराचा नकाशा आणला आहे.
हिरोजी, ते पहा, अण्णाजी पंत आले. या पंत या. काय खबर स्वराज्याची?
राजे, या बेशकखानाचा बंदोबस्त करायलाच हवा. उच्छाद मांडलाय राजे. दिवसा ढवळ्या पोरी बाळींना उचलून नेतोय, अत्याचार करतोय, स्वराज्याच्या आबरूची लक्त काढतोय तो राजे. राजे, हे बंद व्हायलाच हवे.
अण्णाजी, आधी स्वराज्य आणि मगच राज्याभिषेक. स्वराज्यामध्ये जर आमच्या माता बहिणींची आबरू लुटली जात असेल आणि आम्ही सिंहासनावर बसावं, नाही, हे शक्य नाही.
पण राजे, राज्याभिषेक तर एक वर्षावर आलाय.
अण्णाजी, जोपर्यंत स्वराज्याचा महत्वाचा किल्ला स्वराज्यात येत नाही तोपर्यंत स्वराज्याचे सुराज्य होणार नाही. सदैव शत्रूची नजर राहील. आम्हाला पन्हाळा हवाय.
पण राजे, दोनदा पराभव पत्करलाय आपण.
पन्हाळा जर जिंकायचा तर त्याला सह्याद्रीचा वाघच पाहिजे.
मुजरा राज, ते बाहेर तमासगीर आल्याची.
अरे मग इथं कशाला आलायस? जा माघारी धाडून ये त्यांना होय.
अहो पर अहो पर ऐका की.
अरे आता जातोस का नाही का बघू तुझ्याकडं?
येऊ द्या त्यांना, त्यांचा निवाडा इथेच करू. पाठवा त्यांना आत.
राज मुजरा, बघा की एकदा आमची सेवा. अहो लय चाक नाचतीये पोर.
तमासगिरीन हायची, एकदा बघा की आमची सेवा.
आई, अगं तू चुकीच्या ठिकाणी आलीस. असले शौक आम्ही ठेवत नाही. आता आलीच आहेस तर ओटी नारळ घे आणि माघारी जा.
अहो राजे, एकदा बघा सो खुश वाशाला तुम्ही आणि आमसनी बी तेवढं पैक मिळतील. गरीब कलाकार आहे आम्ही.
अरे आता जातोस का नाही का बघू तुझ्याकडं?
हिरोजी थांबा. अहो त्यांचे भरपूर खेळ पाहिलेत आम्ही. हिरोजी, अहो नाईक आहेत ते. बोला बहिर्जी, कस काय येणं केलं?
<laughs> काय करावं राजा तुम्हासनी, कवा बी आलं की तुम्ही ओळखीतच मला.
अहो पण नाईक, आम्ही तर तुम्हाला ओळखलंच नाही. अहो नाईक, अशी सॉंग कशाला करतायसा?
हिरोजी, बहिर्जी म्हणजे स्वराज्याचे कान आणि डोळे. त्यांना स्वतःला लपूनच ठेवावं लागतं. शत्रूच्या पोटात जाऊन खबरबात काढावी लागते. जीवाशी खेळ असतो हिरोजी.
वय वय बरोबर आहे राजा तुमचं. नाईक, काय बातमी आणली असं?
राजा, बातमी वंगाळ आहे. अहो, बेशक खानानी अडीच हजाराची फौज मागवली आहे.
बरोबर आहे बहिर्जी, म्हणून तर आम्ही पन्हाळ्याची जबाबदारी सह्याद्रीच्या वाघावर सोपवणार आहोत. नाईक, तुम्ही पन्हाळ्याची माहिती घ्या आणि हिरोजी, तुम्ही कोंडाजी फर्जंदला सांगावा धाडा.
आणि स्वार निघाला. राजांचा सांगावा घेऊन स्वार निघाला. कोंडाजी फर्जंद. कोंडाजी फर्जंद म्हणजे सह्याद्रीचा वाघच. त्याच्या पराक्रमाची गाथा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात दुमदुमत होती. हुशार, तलवारबाजी तरबेज, दांडपट्ट्यात माहीर आणि छातीत वाघाचं काळीज. कोंडाजी फर्जंद म्हणजे साक्षात तानाजी मालुसऱ्यांचा शागिर्द. शिवबाचा सांगवा आला, शिवबाचा सांगवा आला, सह्याद्रीचा वाघ गरजला, सह्याद्रीचा वाघ गरजला, पन्हाळ्याचा इडा उचलला. जिरहा जिरहा जी जी, जिरहा जिरहा जी जी.
कोंडाजीराव, मुजरा. राजांचा सांगावा आलाय.
असं? अरे वा, काय सांगावा धाडलाय राजांनी?
लगोलग गडावर बोलवले तुम्हासनी.
हा, लगोलग गडावर? अरे काय र, अरे समज कुशल मंगल हाय ना?
अहो, गडावर समधी जमल्या ती आणि तुम्हासनी तातडीने बोलवलंय बघा.
अरे होय की, निघालो की लगेच. चला र, राजांचा सांगावा हाय, सदरावर जायचंय, उठा समधी. मुजरा राज, याद केली सा.
या कोंडाजी या. स्वराज्यावर संकट आलं की आम्हास तुमची याद येते. कामगिरी वाघाची आहे. बोला, उचलणार का विडा?
भाई राज, तुम्ही नुसतं सांगायचं, उचलला इडा.
कोंडाजी, पण काळजी घ्या, एवढं सोपं नाही. सातीने आम्हास या मोहिमेत अपयशाचा सामना करावा लागलाय, त्याचंही शल्य आहेच.
अहो राज, जीवाची पर्वा कुणाला हाय? अहो हा जीव तर तुम्हासनी, आई साहेबांच्या पायासनी आणि या स्वराज्यासाठी कवाच व्हायला आहे.
कोंडाजी, हजारो मावळ्यांचं रक्त सांडलंय या मातीत, तरीही पन्हाळा अजून स्वराज्यात नाही. हा भार अजून काळजावर तसाच आहे. बोला, किती मावळा हवा तुम्हाला? पाच हजार, दहा हजार? बोला कोंडाजी, किती कुमक पाहिजे?
फक्त साठ, जी मी सांगतोय ती.
फक्त साठ? कोंडाजी, अडीच हजारांची फौज आहे किल्ल्यावर आणि तुमचा फक्त साठ गड्यांचा मनसुबा. आत्मघात होईल.
राज, तानाजी रावांचा शागीर हाय मी. अहो तुमचं लेकरू हाय मी राज. फक्त साठ द्या, फक्त साठ. अडीच हजार कापतो या बघा. गोफणमारी नेतोय, तिरंदाज नेतोय, रामोशी नेतोय, फक्त साठ द्या. पन्हाळा साठ जणांच्या जीवावरच घेतोय हा कोंडाजी फर्जंद. राजा, तुम्ही फक्त हुकूम करायचा आणि हा कोंडाजी फर्जंद जीवाची बाजी लावणार, पण तुमचा शब्द पडून देणार नाही. राज, पन्हाळा घेतला. अहो काय राज, मोहिमेवर जायच्या आधीच कडे घालताय होय हातात. आणि ह्यो पालखीचा मान कुणाला हवाय हो?
कोंडाजी, अहो स्वराज्याचे सरदार असेच आमच्यापासून मोहिमेवर गेले, पण आम्हाला पुन्हा भेटलेच नाही. आमचा तान्हा, आमचे बाजी प्रभू, आमचे मुरार बाजी, असे किती किती तरी. त्यांचं कौतुक आम्हाला करता नाही आलं. म्हणून तुम्हाला हे कड आणि पालखी. जा कोंडाजी, यशस्वी व्हा.
हर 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 हर. मोहिमेच्या आधीच साक्षात राजांच्या हातून सोन्याचं कड आणि पालखीचा मान मिळाला कोंडाजी. आणि कोंडाजींनी मोहिमेची तयारी केली. मावळच्या दऱ्याखोऱ्यातील फासेपारधी, रामोशी, गोफन गुंडेकरी असे मोजके निधड्या छातीचे साठ जण घेऊन कोंडाजी फर्जंद पन्हाळ्याकडे निघाले. आणि ही खबर ही खबर बेशक खानापर्यंत पोहोचली. बेशक खान बेशक खान म्हणजे म्हणजे पराक्रमी सरदार, पन्हाळा अभेद्य ठेवणारा किल्लेदार. पण मुत्सद्दी आणि बेदरकार बेशक खानाला कोंडाजींच्या गनिमी काव्याचा अंदाज आलाच नाही. आणि मग
हुजूर, जासूद ने खबर दी है, मराठे पन्हाला पर हमला करने वाले हैं.
<laughs> लाहौल न जाने इन मरगट्टों को अकल क्यों नहीं आती. <laughs> दो बार तो हमला करके शिकस्त खा चुके हैं हमसे, फिर भी फिर भी वापस हमला कर रहे हैं. पन्हाळा जीतना इतनी आसान बात नहीं, क्योंकि हम बेशक खान बेशक खान बैठे हैं यहाँ पर. <laughs> हमें पता था इन मरगट्टों की फितरत हमें मालूम थी, इसीलिए बीजापुर होके आए हैं हम. दो ही दिनों में ढाई हजार की फौज होगी किले पर, पचास पठान होगा किले पर, तोहफे होगी किले पर. आने दो, आने दो उनको. फिर से फिर से एक बार इन मरगट्टों के सर अपने हाथों से काटूंगा. <laughs> हुजूर, बाहर गाने बजाने वाले आए हैं, बहुत अच्छे हैं. बहुत खूब, बहुत खूब. उनको हमारे सामने हाजिर किया जाए.
पुष्प तेरे काजल ने कहा, तेरे उलझे हुए बालों ने कहा, क्या कहे कौन से सदमात ने दिल खो दिया, क्या कहे कौन से सदमात ने दिल खो दिया.
उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें, उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें, उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें, उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें.
खुल गई बात, मुलाकात ने दिल तोड़ दिया, मुलाकात ने दिल तोड़ दिया,
गडाचा मागमूस काढण्यासाठी बहिर्जी नाईक आणि केसर नायकीन गडावर होते. बेशक खानानं त्यांना कैद केलं, पण बहिर्जींनी आपलं काम चोख पार पाडलं होतं. बहिर्जींनी माग काढला, बहिर्जींनी माग काढला, कोंडाजीला सांगावा गडी कमी हायती पहाऱ्याला, राती अंधारात झाला आणि पन्हाळ्या तुम्ही फोडा. जिरहा जी जी जिरहा जिरहा जी जी.
गडे हो, आज गोंधळ घालायचाय पन्हाळ्यावर, आज भंडार उधरायचाय पन्हाळ्यावर, आज भगवा फडकायचाय पन्हाळ्यावर. आजची रात्र पन्हाळा मिळवायचा म्हणजे मिळवायचाच. चला तयार व्हा. अरे राजांची आण हाय, राजांचा शबूत हाय. स्वराज्यात पन्हाळा घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. उठा.
कोंडाजींना हवी ती दिशा मिळाली आणि त्यांनी त्यांच्या गड्यांना हाक दिली. देवीचा गोंधळ घातला आणि पन्हाळ्यावर हल्ला केला.
गड्यांनो, राजांचा मनसुबा हाय. अरे आपल्या देवाची इच्छा हाय पन्हाळा घ्यायचा. तरी फेक तर, पण माग हटायचं नाही. चला उठा, वाघाच्या झेपेसारखं तयार व्हा. अडीच हजाराची फौज आहे पन्हाळ्यावर. असली तर असली, अरे एक एक जण चाळीस चाळीस कापून काढू, पण पन्हाळा घ्यायचाच. बोला हर हर. तानाजी रावांचा बदला घ्यायचा आहे आपल्याला, ध्यानात ठेवा गड्या हो. आता पेटून उठा, जागा व्हा.
हुजूर, मराठे मराठे आ गए हुजूर. हमला हमला हुआ है किले पर हमला हुजूर.
कोंडाजी, हम्म? <laughs> कहते हैं कि ताना का शेर है तू, हाँ? <laughs> अरे तेरे ताना को भी मैंने ही मारा था <laughs> और आज आज तुझे भी तेरे ताना के पास पहुंचा दूंगा. <laughs>
खान, अरे ये याच दिवसाची आत्ता पुत्र वाट बघत होतो. अरे माझा गुरु, माझा देव, त्याला पाठीवर वार केलाय सोयरे भेकर जातीच्या कुत्र्या. अरे छाताडाच्या चिंधड्या करायला आलाय हा कोंडाजी. माझ्या तानाजीचा बदला घ्यायला आलाय हा कोंडाजी. कुत्र्याच्या मौतीने मारणार तुला. ये, अरे ये बेशक खान. अरे रांडुळ्याची अवलाद तुझी आणि तू या मराठीशी काय लागणार रे? अरे ये.
मंडळी, मराठ्यांच्या पराक्रमाची शर्त झाली. अवघ्या साठ जणांनी किल्ल्याचा बंदोबस्त फोडला, किल्ल्याची दारं उघडली आणि पन्हाळा काबीज केला. पायथ्यावरच्या सैन्यानं किल्ल्यावर ताबा घेतला. कोंडाजीने पराक्रमाची शर्त केली, तानाजींच्या वधाचा सूड घेतला, स्वराज्याचं कौतुक केलं आणि कोंडाजींचं कौतुक करायला साक्षात राजे गडावर आले. मुजरा राज, राज तुमचा शबूद राखला, राज राज पन्हाळा घेतला, राज पन्हाळा घेतला. आणि माझा गुरु, माझा देव, माझा दैवत, माझा शिलेदार आमच्या तानाजी रावांचा पण बदला घेतला राज, बदला घेतला. छाताडावर बसून मारला बेशक खान राज, छाताडावर बसून मारला.
शाबास कोंडाजी, गड सर केला तुम्ही. तुमच्या या पराक्रमाची साक्ष हे चंद्र सूर्य असेपर्यंत सदैव दिली जाईल.
तानाजीच्या वधाचा, बलिदानाचा सूड घेतला तुम्ही. मावळ्यांच्या रक्तानं माखलेल्या या मातीचा गौरव केला तुम्ही. कोंडाजी, धन्य तुमचा पराक्रम. अहो, तुमच्यासारखे वीर या स्वराज्याचे उत्तराधिकारी आहेत म्हणून आम्हा स्वराज्याची चिंता वाटत नाही. तुमच्यासारख्या वीरांच्या बळावरच असे तू हिमाचल सर्वत्र हिंदवी स्वराज्याची पताका फडकत राहील. जगदंब, जगदंब, जगदंब.
अंधार जुलमी होता पसरला, समजा गावा खेड्यात सौराज्याचा.